प्रेयसीवर संशय घेत प्रियकरानेच इमारतीवरून ढकलून प्रेयसीचा घेतला जीव. प्रियकराने इमारतीवरून ढकलले, प्रेयसीचा मृत्यू. साताऱ्यातील घटनेने खळबळ, प्रेमाचा भयानक शेवट. किरकोळ वादातून प्रियकराने प्रेयसीला बिल्डिंगवरून ढकललं, तरुणीचा मृत्यू. साताऱ्यातून एक मोठी बातमी समोर आलीये. प्रियकराने प्रेयसीची हत्या करून आत्महत्येचा बनाव रचल्याचं समोर आले. कराडमध्ये किरकोळ वादातून प्रियकराने प्रेयसीला बिल्डिंगवरून ढकलून दिलं. या घटनेत तरुणीचा मृत्यू झालाय. ही धक्कादायक घटना मलकापूरमध्ये घडली आहे. तर तरुण देखील जखमी झाल्याचं समोर आले. कराडमधील मलकापूरमध्ये ही घटना घडल्याचं समोर आले. आरुषी मिश्रा असं मृत प्रेयसीचं नाव आहे, तर ध्रुव चिक्कर असं तरुणाचं नाव आहे. हे दोघेही कृष्णा मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी आहेत. हे दोघेही उत्तर भारतीय असल्याची माहिती मिळत आहे. किरकोळ वादातून हत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आरुषी आणि ध्रुवमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला होता. शाब्दिक वादाचं रूपांतर हाणामारी झालं होतं. संतापाच्या भरात ध्रुवने आरुषीला बिल्डिंगवरून खाली ढकलून दिलं. यामध्ये आरुषीचा मृत्यू झाला, तर मारहाणीत ध्रुव देखील गंभीर जखमी झाल्याचं समोर आले. सुरुवातीला तरुणीने आत्महत्या केल्याचं सांगण्यात येत होतं, परंतु पोलीस तपासात हत्या झाल्याचं समोर आले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Malkapur, Satara.